नमस्कार मंडळी, आज आपण most demanded basic vanilla sponge cake प्रीमिक्सपासून कसा तयार करायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. चला कामाला लागूया. सर्वात आधी आपण अवन प्रीहीट करून घेऊयात. खालची कॉईल मी एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला लावली आहे आणि वरची कॉईल जी आहे ती मी एकशे सत्तर डिग्री सेल्सिअसला लावली आहे. तुमच्या घरच्या अवनमध्ये किंवा ओ टी जीमध्ये तुम्ही एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला तुमचं अवन प्रीहीट करून घेऊ शकता. आपण व्हॅनिला स्पंज केकची प्रीमिक्सपासून industrial recipe बघतोय. आता आपण पाणी घेतोय दोनशे पंधरा ग्रॅम. केक जेल आपण टाकतोय दहा ग्रॅम. केक जेल आणि पाणी आपण व्हिप करून घेणार आहे. या अशा पद्धतीने पूर्णपणे फॉग तयार होईपर्यंत आपल्याला केक जेल आणि पाणी व्हिप करून घ्यायचंय. एक किलो केकसाठी आपण दोनशे सत्तर ग्रॅम प्रीमिक्स घेणार आहे. त्याच्यात आपण चाळीस ग्रॅम केक कॉन्सन्ट्रेट टाकणार आहे. प्रीमिक्स आणि केक कॉन्सन्ट्रेट बाहेर आपण बोलमध्ये एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हळूहळू आपण जो फॉग तयार केलाय त्यात ते ॲड करायचं. प्रीमिक्स ॲड करताना आपण स्टँड मिक्सरचा स्पीड लो ठेवलाय. एक टेबल स्पून ऑइल ॲड करतोय आपण. प्रीमिक्स पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर साईड्स एकदा स्क्रब करून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला स्पीड मीडियमवर करायचा आहे. आपलं आता बॅटर तयार झालंय, त्याच्यासाठी आपण केक टीन तयार करून घेऊ. फक्त पार्चमेंट पेपर खाली टाकायचा आहे. आपलं बॅटर तयार झालंय, ते आपण दोन टीनमध्ये डिवाइड करून घेतोय, कारण मला अर्धा किलोचे दोन बेस लावायचे. त्याच्यासाठी मी सहा बाय सहाचा टीन घेतलाय. तुम्हाला जर एक किलो केक स्पॉन्ज तयार करायचा त्याच्यासाठी तुम्ही आठ बाय आठचा टीन घेऊ शकता. अवन आपलं प्रीहीट झालंय. आता आपण बत्तीस मिनिटांसाठी आपण स्पॉन्ज केक बेक करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या घरच्या अवनमध्ये किंवा ओ टी जीमध्ये एक तीस ते पस्तीस मिनिटांमध्ये केक स्पॉन्ज बेक करून घेऊ शकता. केक आपले बेक झालेत, आता ते आपण अवनमधनं काढून घेऊयात. केक बेक झाला आहे कसं ओळखायचं? कुठला एक छोटासा नाईफ घ्या किंवा स्क्रूअर घ्या, सेंटरला तो टाकायचा. तो एकदम क्लीन बाहेर आला की केक बेक झालाय. मी आता तो तुम्हाला डिमोल्ड करून दाखवते.
व्हॅनिला प्रीमिक्सपासून बनलेल्या या स्पॉन्ज केकची industrial recipe तुम्हीही घरी ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की ती तुम्हाला कशी वाटली. अशाच इंडस्ट्रियल रेसिपीजसाठी आणि बेकरी संबंधित माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि शेअर करा. जय महाराष्ट्र. नमस्कार मंडळी, आज प्रीमिक्सच्या सिरीजमधली मोस्ट डिमांडेड व्हॅनिला कट कर, पुन्हा कर. नमस्कार मंडळी, आज प्रीमिक्सच्या सिरीजमधला सिरीज मोस्ट डिमांडेड व्हॅनिला नमस्कार मंडळी, आज आपण कर कट करायला लगेच सुरू कर. नमस्कार मंडळी, आज आपण स्पॉन्ज केकची रेसिपी बघणार. बेसिक vanilla sponge cake प्रीमिक्सपासून कसा तयार करायचा आहे वरती पकडायला लागतंय, कारण एक किलोचा असा कधी केक लागतच नाही ना, जास्त प्रीमिक्स लावतो. त्या मशीनलाही सवय नाही एक किलोची. खूप हळू बोलले, परत बोलू. ऑन केलाय?
हो.